कोणत्या जीवाचा गर्भकाळ फक्त 21 दिवसांचा असतो? पर्याय आहेत ए साप, बी विंचू, सी उंदीर, डी बेडूक. उत्तर माहिती असेल तर टाईप करा कमेंटमध्ये. तर उत्तर आहे मित्रांनो, उंदीर. कोणत्या देशात एकही न्यूज चॅनल नाही? पर्याय आहेत चीन, ग्रीक, भारत, सौदी अरब. उत्तर पटापट टाईप करायचं आहे खाली कमेंटमध्ये. तर उत्तर आहे मित्रांनो, ग्रीक. पुढचा प्रश्न, जगात सर्वात जास्त डॉक्टर कोणत्या देशात आहेत? रूस, चीन, भारत, अमेरिका. उत्तर आहे मित्रांनो, भारत. पुढचा प्रश्न, कोणत्या कंपनीचे मोबाईल जास्त विकले जातात? पर्याय आहेत A Jio, B Redmi, C iPhone, D Samsung. मित्रांनो, आपल्या दुसऱ्या चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर जाऊन आपल्या त्याही चॅनलला सबस्क्राईब करा. तर याचे उत्तर आहे मित्रांनो, रेडमी. कोणत्या देवाला दारूचा प्रसाद दिला जातो? ऑप्शन आहेत श्रीराम, तिरुपती, साईनाथ, कालभैरव. उत्तर आहे मित्रांनो, कालभैरव. मानवी शरीरात किती हाडे असतात? 206, 205, 300, 500. तर पटापट टाईप करायचं आहे खाली कमेंटमध्ये. तर उत्तर आहे मित्रांनो, 206. सर्वात मोठी तीन अंकी संख्या कोणती? 888, 999, 900, 998. तर उत्तर आहे मित्रांनो, 999. पुढचा प्रश्न, भारतात सर्वात जास्त वीज निर्मिती कोणत्या राज्यात होते? केरळ, महाराष्ट्र, गुजरात, तामिळनाडू.
याचे उत्तर आहे मित्रांनो, महाराष्ट्र. महात्मा गांधी यांची समाधी कुठे स्थित आहे? तर पर्याय आहेत ए सुरत, बी काशी, सी राजघाट, डी उदयनगर. उत्तर आहे मित्रांनो, राजघाट. प्लास्टिकवर बंदी घालणारे भारतातले पहिले राज्य कोणते? पर्याय आहेत ए गोवा, बी केरळ, सी महाराष्ट्र, डी हिमाचल प्रदेश. उत्तर आहे हिमाचल प्रदेश. रविवारची सुट्टी कधीपासून सुरू झाली? पर्याय बघूया. ए 1843, बी 1855, सी 1870, डी 1890. तर उत्तर आहे मित्रांनो, 1843. पुढचा प्रश्न, मिनी ताजमहल कशाला म्हटले जाते? जंतर मंतर, इंडिया गेट, लाल किल्ला, कुतुब मिनार. तर उत्तर आहे मित्रांनो, लाल किल्ला. पुढचा प्रश्न, चंद्रशेखर आझाद यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला? पर्याय बघूया. ए केरळ, बी पंजाब, सी महाराष्ट्र, डी मध्य प्रदेश. याचे उत्तर आहे मित्रांनो, मध्य प्रदेश. हिरवा गुलाब कुठे बघायला मिळतो? ए रूस, बी चीन, सी कांगो आणि डी भारत. तर उत्तर आहे मित्रांनो, चीन.
समुद्राचा राजा कोणाला म्हटले जाते? पर्याय आहेत ए शार्क, बी कासव, सी मगरमच्छ, डी वेल मासा. उत्तर आहे मित्रांनो, मगरमच्छ. माकड कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? ए कांगो, बी भारत, सी अमेरिका, डी सेंट्रल देश. तर उत्तर आहे मित्रांनो, डी सेंट्रल देश. पुढचा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय सण कोणता? ए होळी, बी दसरा, सी दिवाळी, डी स्वातंत्र्य दिवस. तर उत्तर आहे मित्रांनो, स्वातंत्र्य दिवस. पुढचा प्रश्न, आंब्याचे शहर कोणत्या शहराला म्हटले जाते? ए मुंबई, बी दिल्ली, सी लखनौ, डी अजमेर. याचे उत्तर आहे मित्रांनो, लखनौ. पुढचा प्रश्न, कोणत्या लोकांनी अजिबात हिरवी मिरची खाऊ नये? पर्याय ए TB, B cancer, C मुतखडा, डी मूळव्याध. उत्तर कोणाला माहिती असेल तर टाईप करा खाली कमेंटमध्ये. याचे उत्तर आहे मित्रांनो, TB. आता शेवटचा प्रश्न बघूया. पृथ्वीवर सर्वात पहिली कोणती भाजी लावली? ए भेंडी, बी कोबी, सी बटाटा आणि डी कोथिंबीर. याचे उत्तर मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की टाईप करा. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.